नमस्कार मित्रमैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचे khamangcorner या यूट्यूब चॅनलवरती मी विद्या स्वागत करत आहे आणि आजचा तुमचा दिवस शुभ जावो. उद्या आहे गणेश चतुर्थी, म्हणजेच गणपती बाप्पांचे आगमन होणार आहे. भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला गणेश चतुर्थी म्हणजेच गणेश उत्सव सुरू होतो. तो भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला अनंत चतुर्दशीला गणेश विसर्जनाने संपतो. तर आपण पाहूयात की भाद्रपद महिन्याच्या शुद्ध चतुर्थीला घरी गणपती बाप्पांची मूर्ती आणून ब्राह्मणांना बोलवून पूजा करून आपण गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करतो. काही ठिकाणी 1.5 दिवसांचा गणपती बसवला जातो, काही ठिकाणी 5 दिवस, 7 दिवस, तर काही ठिकाणी 10 दिवसांचे गणपती घरी बसवले जातात. गणपतीसमोर आरास करतात. 10ही दिवस घरात पवित्र वातावरण असते. रोज सकाळ संध्याकाळी आरती करतात. गणपतीला रोज नैवेद्य दाखवला जातो. पहिल्या व शेवटच्या दिवशी मोदकांचा नैवेद्य अवश्य दाखवला जातो. पूजेत रोज 21 दुर्वांची जुडी आवर्जून वाहिली जाते, कारण गणपती बाप्पांना दुर्वा अतिशय प्रिय आहे. जसा घरी तसा सार्वजनिक गणपतीही बसवला जातो. पहिल्या दिवशी गणपती आणायला जाताना मात्र काही गोष्टींची काळजी अवश्य घ्यायची आहे. डोक्यावर टोपी असली पाहिजे. जाताना सोबत तामण, अक्षता, गुलाल, पांढरा मोठा रुमाल, जानवं, घंटी घेऊन जायचं असतं. शक्यतो दोघांनी जायचं असतं. जाताना गणपतीचे आसन तयार करून जायचं, म्हणजे आल्यावरती आपली धावपळ होत नाही. म्हणजे जेव्हा आपण गणपती स्थापना करतो तेव्हा धावपळ होत नाही. गणपतीची मूर्ती घेताना आपण कशी पाहायची आहे तर सुबक, प्रसन्न, शक्यतो पिवळे जे पितांबर असतं म्हणजेच धोतर नेसलेलीच मूर्ती पाहायची आहे. मूर्ती अवश्य सर्व बाजूनी पाहून घ्यायची आहे की मूर्ती कुठेही भंगलेली नाही ना, रंग उडालेली नाही ना. तर गणपतीच्या उजव्या कानाच्या पाळीला छोटेसे भोक असावे, म्हणजे त्यात आपल्याला बिगबाळी घालता येते. गणपती आणणारे डोक्यावर टोपी अवश्य घालावी. गणपतीची मूर्ती ठरल्यानंतर ती ताम्हणात अक्षता ठेवून त्याच्यावर ठेवायची असते. गणपतीवर गुलाल वाहायचा आहे. सर्वांनी कपाळाला गुलाल लावायचा. गणपतीला जर मूर्तीमध्ये जानवं नसेल तर आपण स्वतः जानवं घालायचं आहे. रुमालाने गणपतीचे तोंड झाकायचे आहे आणि गणपतीचे तोंड समोर करून हातात घेऊन यावे. येताना एकाने घंटी वाजवावी, गणपती बाप्पा मोरया असा गजर करत आपण गणपती बाप्पांना घरी घेऊन यायचं आहे. शक्यतो जे गणपतीची मूर्ती घेणार आहे त्यांनी पायात चप्पल घालायची नाही आहे. घरी दारात आल्यावरती घरातील सुहासिनीने भाकर तुकडा ओवाळून टाकायचा आहे. गणपती बाप्पांच्या वर आणणाऱ्याच्या पायावर पाणी घालायचं आहे. गणपती आसनासमोर खाली ठेवायचं आहे. थोडं 5 मिनटं विसावा द्यायचा आहे. त्याच्यानंतर शास्त्रोक्त पद्धतीने आपण गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. मात्र जर आपल्याला या दिवशी भटजी किंवा गुरुजी मिळाले नाही किंवा आपण घरच्या घरीच ही स्थापना जर करायचं असेल तर आपण अगदी सोप्या पद्धतीने ही गणेशाची स्थापना करू शकतो. तर तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर कशी आपण साध्या सोप्या पद्धतीने अगदी साध्या मंत्र उच्चारासहित घरच्या घरी गणपती बाप्पांची प्राणप्रतिष्ठा करायची आहे, तर आपण ते पाहूयात. आपण जेव्हा गणपती बाप्पांची मूर्ती घरी घेऊन येतो तर ती मूळ स्थानी म्हणजे जिथे आपण गणपती स्थापन करणार तिथे न ठेवता 5 मिनिटे किंवा 10 मिनिटे आपण दुसरीकडे विसाव्यासाठी ठेवायचे आहे आणि आपण पहिल्यांदा कलशाची स्थापना करायची किंवा कलश तयार करून घ्यायचा आहे. शुभ कार्यात ज्याप्रमाणे कलशाची पूजा केली जाते त्याचप्रमाणे गणपती बाप्पा जेव्हा आपण स्थापन करतो तेव्हा देखील एक कलशाची स्थापना आपण करतो. कलश पूजा म्हणजे अखिल ब्रह्मांडाची पूजा. कलशात सारे ब्रह्मांड सामावलेले आहे. कलशाच्या मुखाशी विष्णू, कंठामध्ये शंकर आणि तळाशी ब्रह्मा, मध्यभागी देवमाता म्हणजेच मातृगण स्थित असतात. कलशात सर्व सागरांचे पवित्र जल, सप्तखंडात्मक पृथ्वी समाविष्ट आहे. कलशामध्ये पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये हळद कुंकू अक्षता व्हायचे आहे, 1 रुपयाचं नाणं टाकायचं आहे, एक सुपारी टाकायची आहे, एक फूल टाकायचं आहे आणि त्याच्यावरती आपण विड्याची 5 पाने ठेवायची आहेत किंवा आंब्याची जरी 5 पाने ठेवली तरी चालू शकेल. त्याच्यावर एक श्रीफळ म्हणजे नारळ ठेवायचं आहे. हे देवीचं प्रतीक मानलं जातं, त्यामुळे आपण अशा कलशाची स्थापना करायची आहे. अवश्य कलशाच्या बाहेरच्या बाजूला आपण स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर 5 कुंकवाचे उभे रेषा ओढायच्या आहेत, 5 हळदीच्या उभ्या रेषा ओढायच्या आहेत. अशा प्रकारे आपण कलश अगोदर तयार करून घ्यायचा आहे. आपण जेव्हा गणपती बाप्पा आणतो तर तो आपण अर्थातच सकाळी आंघोळ वगैरे करून नवीन कपडे परिधान करून गेलेलो असतो. तर आता आपण जेव्हा स्थापनेचा विधी सुरू करतो तेव्हा आपण प्रथम कपाळाला आपल्या गंध लावून घ्यायचा आहे. पूर्वेला किंवा आपल्या पश्चिमेला तोंड येईल अशा प्रकारे आपण पूजेला उभं राहायचं आहे. गणपतीच्या 2पेक्षा अधिक मूर्ती आपल्या घरामध्ये असू नयेत यावेळेस, म्हणजे काही वेळेस गर्भवती जर महिला असतील तर त्या 2 मूर्ती असू शकतात, मात्र त्यापेक्षा अधिक मूर्ती आपल्या घरामध्ये असू नये. पूजा सुरू करण्यापूर्वी आपण आसन जवळ घ्यायचं आहे. आसनावर बसूनच आपण कोणतीही पूजा करायची आहे. त्याच नंतर आपण पूजेसाठी जे जे सामान आपल्याला किंवा साहित्य लागणार आहे ते आपल्या जवळ एका भांड्यात घेऊन बसायचं आहे. पाणी एका कलशामध्ये घेऊन बसायचं आहे. गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेसाठी पूजेचं साहित्य काय असणार आहे तर सर्वप्रथम आपल्याला मातीची गणपती बाप्पांची मूर्ती लागणार आहे. हळद, कुंकू, अक्षता, गुलाल, अष्टगंध या गोष्टी लागणार आहेत. 10 सुपाऱ्या, 5 खारीक, 5 बदाम, 5 हळकुंड, 5 खारका अशा गोष्टी लागणार आहे. रेशमी कापड लागणार आहे. कापसाची वस्त्र 2 लागणार आहे. जानवी जोड 2 लागणार आहे. एक पंचा लागणार आहे. त्याचप्रमाणे थोडेसे तांदूळ लागणार आहे. तुळस, बेल, दुर्वा, फुले, पत्री, हार, आंब्याच्या डहाळ्या लागणार आहे. 2 नारळ, 5 फळे, 25 विड्याची पाने, कच्चे दूध, त्याच्यानंतर दही, शुद्ध तूप, साखर, मध, कलश, तामण, पळी, पंचपात्र, सुटे पैसे, चौरंग, आसन, नैवेद्य लागणार आहे. म्हणजे ते मिठाईचा कोणताही पदार्थ असू शकतो किंवा मोदक असू शकतो. समई, वाती, निरांजन, कापूर. त्याचप्रमाणे हात पुसण्यासाठी आपल्याला एखादे फडके लागणार आहे. देवांचे अंग पुसण्यासाठी कापड लागणार आहे. कापसाच्या वाती लागणार आहे.
4 लहान वाट्या, चंदन आणि दुर्वा असं साहित्य आपल्याला प्राणप्रतिष्ठेसाठी लागणार आहे. तर हे अवश्य आपण जवळ घेऊन बसायचं आहे. आता आपण बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेला सुरुवात करायची आहे. आता आपण ही बाजारातून आणलेली मूर्ती आहे, ते पार्थिव गणपती असतं आणि त्याचं जेव्हा आपण त्याच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करतो तेव्हा त्याच्यामध्ये एक देवत्व येतं आणि हे बाप्पा स्वतः आपल्या घरामध्ये विराजमान होतात. त्यामुळे प्राणप्रतिष्ठा विधीला अतिशय महत्त्व आहे. जर आपण स्वतः प्राणप्रतिष्ठेचा विधी करायचा आहे, या दिवशी सुचिरभूत व्हायचं आहे, शक्यतो धोतर परिधान करायचं आहे, अंगावरती शाल किंवा उपरणं घ्यायचं आहे खांद्यावरती आणि श्रींच्या मूर्तीवर चौरंगावर नीट ठेवायचं आहे. आपलं तोंड शक्यतो पूर्व किंवा पश्चिम दिशेला यावं असं आपण आसनावर बसायचं आहे. सर्वप्रथम आपल्या मस्तकावरती अष्टगंधाचा टिळा आपण लावून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर घरी आपण जे देवपूजा करतो त्या देवघरामध्ये आपण 2 पाने, सुपारी, 5 रुपयाचं किंवा 1 रुपयाचं नाणं आणि विडा असा ठेवायचा आहे आणि नमस्कार करायचा आहे. घरातल्या वडीलधारी मंडळींना देखील आपण नमस्कार करून घ्यायचा आहे, आशीर्वाद घ्यायचा आहे त्यांचे आणि आपल्या पूजेला सुरुवात करायचं आहे. तर पंचामृत स्नान करायचं आहे. दही, दूध, त्याच्यानंतर गाईचे शुद्ध तूप, मध, साखर यापासून आपण पंचामृत तयार करून घ्यायचं आहे. आणि आपण हे दुर्वांनी ज्या दुर्वा घेतलेल्या आहेत आपण 21 दुर्वांची एक जुडी घेतो, ती यामध्ये पंचामृतामध्ये बुडवायची आहे आणि ती गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती शिंपडायची आहे. त्याच्यानंतर परत स्वच्छ पाण्यामध्ये या दुर्वा परत बुडवून ती पुन्हा गणपती बाप्पांवरती शिंपडायची आहे. त्याच्यानंतर नवीन वस्त्र जानवे गणपती बाप्पांना घालायचं आहे. म्हणजे जर जानवे नसेल तर आपण घालायचं आहे. आपले जे काही अलंकार असतात गणपती बाप्पांना घालण्याचे किंवा मुकुट असतो ते आपण मूर्तीवरती चढवून द्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण गुलाब पाणी अवश्य शिंपडायचं आहे. सुहाजिक चाफा, गुलाब, आपण जे काही केवड्याचं फूल आणतो ते ठेवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर फुले, दुर्वा या गोष्टी वाहायच्या आहेत. हळद, कुंकू, अक्षता वाहून घ्यायच्या आहे. पळी भांडे आणि तामण घेऊन बसायचं आहे. स्वच्छ पळी भांड्यातील पाण्याने आचमन करायचं आहे, म्हणजे 3 ते 4 वेळा हे पाणी पिऊन घ्यायचं आहे आणि चौथ्या वेळेस हे आपण तामणात सोडायचं आहे. हे याच प्रकारे आपला संकल्प आपण करायचा आहे. तर संकल्पासाठी आपण उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. मी आज गणेश चतुर्थी व्रतासाठी पार्थिव गणेश मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा विधी करत आहे असा आपण मनात म्हणून ओम गं गणपते नमः या मंत्राचा 5 ते 11 वेळा मंत्र जाप करायचा आहे आणि हे पाणी आपण तामणात सोडायचं आहे. अशा प्रकारे आपण हा संकल्प करायचा आहे. आणि जी आपली देवघरामध्ये असलेली छोटी पितळेची मूर्ती असते गणपती बाप्पांची ती घ्यायची आहे. आता बाकीची विधी आपण त्या मूर्तीवर करणार आहोत, कारण जी आपली मातीची गणपती बाप्पांची पार्थिव मूर्ती आहे त्याच्यावरती आपण हे विधी करू शकत नाही, म्हणून आपण गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे त्याच्यावरती हे विधी करणार आहोत.
तर आता आपण हे गणपती बाप्पा छोटे घ्यायचे आहेत, त्याच्यावरती पाण्याने अभिषेक करत ओम गंग गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. त्यानंतर पुन्हा आपण पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि पुन्हा आता आपण ही मूर्ती स्वच्छ करून गणपती बाप्पांची जी पार्थिव मूर्ती आहे म्हणजे मातीची मूर्ती आहे त्याच्या उजव्या बाजूला आपण विड्याच्या पानावरती थोडेसे अक्षता, हळद कुंकू वाहून ही मूर्ती स्थापन करायची आहे. या मूर्तीवरती आपण पाणी फिरवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा अशी आपण प्रार्थना करायची आणि मनोमन म्हणायचं आहे की मी आज गणेश चतुर्थीच्या व्रतासाठी पार्थिव गणेश मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेचा विधी करत आहे. आणि असं म्हणून आपण पुढचा विधी करणार आहोत की समई म्हणजे जे आपण समया प्रज्वलित करतो त्यांची पूजा करायची आहे. तर ती करत असताना आपण शुभं करोति कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीप ज्योतिर्नमोस्तुते या मंत्राने समईच्या पायावर फळ तिथे गंध, पुष्प, अक्षता व्हायचे आहे. शत्रुबुद्धींचा नाश व्हावा यासाठी प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपली जे दीपपूजन आहे ते देखील होतं. आता आपण गणपती बाप्पांच्या प्राणप्रतिष्ठेचा विधी करायचा आहे. तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा मंत्र येत नसेल तर ओम गंग गणपतेय नमः या मंत्राचा सतत जाप करायचा आहे. 21 दुर्वांची जी जुडी आहे ती घ्यायची आहे. ती जे साजूक तूप असतं त्याच्यामध्ये बुडवून घ्यायची आहे. ही दुर्वांची जुडी आपल्या उजव्या हातातील बोटांनी धरून तुपात किंचित बुडवून घ्यायची आहे आणि आपण गणपती बाप्पांच्या दोन्ही डोळ्यांना ही लावायची आहे. त्याच्यानंतर जे मूर्तीचं हृदय असतं छातीच्या मध्यभागी उजव्या बोटांच्या टोकांनी आपण स्पर्श करायचा आहे आणि गणेश मूर्तीमध्ये प्राण ओतले जावेत अशी प्रार्थना करायची आहे. निदान 15 वेळा आपण ओमकाराचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर आपण ओम गंग गणपतेय नमः या मंत्राचा 5 किंवा 11 वेळा जप करायचा आहे. मंगलमूर्तीची सर्व कर्मेंद्रिये ज्ञानेंद्रिये जिवंत व्हावी, त्यांची वाणी, मन, त्वचा, नेत्र सचेतन क्रियाशील व्हावीत अशी आपण मनोमन प्रार्थना करायची आहे. देवस्य प्राणः इह स्थितः असं म्हणायचं आहे आणि श्रींच्या मूर्तीवरती गंध, अक्षता, फुले पुन्हा वाहायची आहेत. याच्यानंतर आपण हा सर्वात महत्त्वाचा प्राणप्रतिष्ठेचा विधी आपला पूर्ण होतो. यानंतर आपण जे तुपाचं निरंजन लावून घेतलेलं आहे त्याने गणपती बाप्पांना पूर्ण उजवीकडून डावीकडे ओवाळून घ्यायचं आहे, धूपदीप करून घ्यायचं आहे. याच्यानंतर गणपती बाप्पांची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर आपण जी प्रदक्षिणा घेतो ती देखील उजवीकडून डावीकडे घ्यायची आहे. त्याच्यानंतर मंत्र पुष्पांजली घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपण प्रत्येकाने हातामध्ये फूल घ्यायचं आहे आणि मंत्र पुष्पांजली जी झाल्यानंतर हे फूल गणपती बाप्पांच्या चरणी वाहायचं आहे. हे झाल्यानंतर शक्य असेल तर अथर्व शीर्षाचे देखील पठण करायचे आहे आणि साष्टांग दंडवत गणपती बाप्पांना घालायचा आहे, म्हणजे झोपून बाप्पांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारे आपण घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा करू शकतो. अवघ्या 15 ते 20 मिनिटांमध्ये हा विधी आपण करू शकतो. आणि याच्यानंतर आपण गणपती बाप्पांना आवश्यक क्षमा मागायची आहे. जर आपल्या या पूजेमध्ये काही चुक्या झाल्या असतील तर अवश्य करायचे आहे. आणि ही गणपती बाप्पांची प्रतिष्ठापना आपण दुपारी केली तर अतिशय उत्तम. म्हणजे गणपती बाप्पांचा जन्म हा दुपारी 12 वाजता झाला आहे, त्यामुळे हे दुपारच्या वेळेत केली जाणारी प्राणप्रतिष्ठा अतिशय शुभ मानली जाते. तर अशा प्रकारे या गणेश चतुर्थीला आपण अशा प्रकारे घरच्या घरी प्राणप्रतिष्ठा गणपती बाप्पांची करू शकता. तर आजच्या व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.